नमस्कार मंडळी, आज पुन्हा एक नवीन अभंग आपल्या समोर सादर करतोय. अभंगाचं शीर्षक आहे वहिवाट. वहिवाट या शब्दाचा अर्थ आपल्याला समजलाच असेल, समजत असाल, जाणत असाल, आपण सुज्ञ आहात. वहिवाट म्हणजे जी परंपरा आहे, ज्या काही गोष्टी आपल्या समाजामध्ये, आपल्या अवतीभोवती अलिखितपणे दिलेल्या आहेत, त्यांचं पालन करणं, त्या मार्गावरून चालणं, साधारण भाषेमध्ये याला वहिवाट म्हटलं जातं. तर ह्या जगण्यामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच घटना घडतात. आपण बऱ्याच ठिकाणी लोकांना भेटतो, बोलतो आणि समाजामध्ये चांगल्या वाईट प्रवृत्ती असतात, घटना असतात, त्याचे साक्षीदार असतो. कधी कधी आपण त्याचे कारक होतो किंवा त्याचे मारक होतो. तर अशा विषयावरती समाजामध्ये आजच्या चाललेल्या गोष्टींवर भाष्य केलेलं आहे या अभंगातून. अभंगाला सुरुवात करतो. वाट्यास आलेला क्षणरम्य व्हावा, जन्म तो सरावा सेवेसाठी. वाट्यास आलेला क्षणरम्य व्हावा, जन्म तो सरावा सेवेसाठी. सामोरी जो येता क्षण ते मोहाचे, सामोरी जो येता क्षण ते मोहाचे, भान हो जनाचे मनी राहो. आता या असं म्हटलं मी की जेव्हा केव्हा मोहाचे क्षण येतील किंवा मोह पडेल कुठल्या गोष्टीचा, तर तेव्हा जगाचं, आजूबाजूचं, भोवतालचं भान राहू दे, जेणेकरून त्या मोहाला बळी पडताना दुसऱ्या कोणाला त्रास होणार नाही याची बुद्धी दे. विसरून सेवा जनहितावेळी. जेव्हा लोकांची सेवा करायचं आपण ठरवतो, तर विसरून सेवा जनहितावेळी आपुलीच पोळी भाजू नये. तात्पर्य काय की जेव्हा आपण एखाद्या सामाजिक कार्यात पडतो किंवा एका व्यापक कामामध्ये जातो, तर त्यावेळेला काम करताना त्यांना न विसरता आपला स्वतःचा स्वार्थ किंवा आपला स्वतःचा फायदा पाहू नये या अर्थाने त्या ओळी लिहिलेल्या आहेत. अवलंबू नये स्वार्थी लोभ नीती, अवलंबू नये स्वार्थी लोभ नीती, विस्कटून नाती इहलोकी. आता होतं काय, बऱ्याचदा स्वार्थापोटी आम्ही आपले नातेसंबंध, मित्रांचे असो, नाते घरगुती संदर्भ असो, तर ते विस्कटवून टाकतो. का? तर आम्ही स्वार्थ आणि लोभापोटी त्यांच्या मागे लागतो आणि आपल्या लोकांचं नुकसान करतो. प्रसंगी दूरगामी विचार केला तर आपण स्वतःचंही नुकसान करून घेत असतो. अशा आहेत. तर अवलंबू नये स्वार्था लोभ नीती, विस्कटून नाती इहलोकी. काळाचीच रीत व्यवहारी भ्रष्ट, काळाचीच रीत व्यवहारी भ्रष्ट, अंतिकरी नष्ट ध्यानी असो.
आता काळाची नीती काय आहे किंवा काळाची रीती काय आहे की जर व्यवहारामध्ये कुठल्याही प्रकारचा व्यवहार नातेसंबंधातला असो, आर्थिक व्यवहार असो किंवा कुठलाही असो, त्याच्यामध्ये जर आपण भ्रष्ट राहिलो किंवा भ्रष्टाचार केला किंवा भ्रष्टपणे वागलो तर त्याचा शेवट, त्याची निष्पत्ती, त्याचा शेवट हा शेवटी नष्ट होणाराच असतो. म्हणून हे ध्यानी ठेवावं की काळाची जर रीत व्यवहारी भ्रष्ट अंतिकरी नष्ट इहलोकी. कोण नित्य येथे थांबावया आले. सांगा ना मला, कोण नित्य येथे थांबावया आले, जाणे ठरलेले माघारीचे. आता हे खरं आहे की नाही मला सांगा. तुमचे वाडवडील असतील, माझे वाडवडील असतील, आले, काही काळ वास्तव्य केलं आणि माघारी गेले निघून. ते नसते का राहिले? आपण राहणार आहोत का? नाही, मला नाही वाटत आपण राहणार आहोत, किंवा कोणीच राहणार नाही. म्हणून कोण नित्य येथे थांबावया आले, कोणी थांबण्यासाठी आलेलं नाही. कोण नित्य येथे थांबावया आले, जाणे ठरलेले माघारीचे. कारण जिथून आलोय तिथे माघारी जाणं आहे. हा रिटर्न तिकीटचा प्रवास आहे, हे विसरू नये माणसाने, किंवा कोणी विसरू नये की हे शेवटची ट्रेन असते आपली, जिच्यात बसायचंच आहे, जायचंच आहे आपल्याला. म्हणून माघारी जाणं नक्की आहे. तर जाता जाता काहीतरी चांगलं करून काहीतरी आठवण चांगली मागे राहील असं राहून गेलेलं बरं. शेवटची ओवी अशी आहे, ऐसी वहिवाट आहे या युगाची. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हीच वहिवाट आहे, ह्याच वहिवाटीने आपण आलो, चाललो आहोत, जात आहोत, जाणार आहोत. ऐसी वहिवाट आहे या युगाची, हाक वास्तवाची, हाक वास्तवाची ऐक शिवा. मी स्वतःला सांगतोय की बाबा, ज्या वाटेने इथून मागचे आले, ज्या वाटेने इथून मागचे गेले, त्या वाटेनेच तुला मला सगळ्यांना जायचंय. तर ही हाक, ही जाणीव ठेवून राहा, हे मी स्वतःला सांगितलं. आज आपल्यासमोर सादर करतोय. अपेक्षा करतो की आपल्याला आवडलं असेल. आवडल्यास आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या आणि प्रोत्साहन द्या. धन्यवाद. रामकृष्ण हरी.